वेळी आकाशवाणी झाली, देवकीच्या आठव्या पुत्रापासून तुझा वध होईल. देवकीच्या आठव्या पुत्र कंस मामानं तुरुंगामध्ये टाकलं. वासुदेवाला आणि देवकीला त्या कंस मामानं तुरुंगामध्ये टाकलं. देवकीच्या सहा मुलांना ठार मारलं. देवकीच्या सहा मुलांना ठार मारलं. सातवा बलराम, सातवा बलराम गर्भातून रोहिणीच्या पोटी गेला. आठवा श्रीकृष्ण. वासुदेवानं रात्रीच गोकुळात नंद यशोदेच्या घरी त्या कृष्णाला पोहोचवलं. वासुदेवानं रात्रीच गोकुळात नंदाला नंद राजाच्या यशोदेच्या घरी त्या कृष्णाला पोहोचवलं. कंसाला बातमी केली, कृष्ण आणि प्रसिद्ध होतोय. त्यावेळेस या कंसानं मल्लयुद्धाची स्पर्धा ठेवली. त्यावेळेस या कंसानं मल्लयुद्धाची स्पर्धा ठेवली. कृष्णाला चाणूराशी लढायला लावलं आणि बलरामाला मुष्टिकाशी लढायला लावलं. दोघांचा सामना झाला. कृष्णाने चाणूराला आणि बलरामानं मुष्टिकाला जमिनीवर लढवलं. कंस संतापला. सैनिकांना त्यानं कृष्णाला पकडायला पाठवलं. कृष्णानं कंसाचा मुकुट खेचला आणि दोन्ही हाताने जमिनीवर फेकला. काही क्षणात त्या कंसाचा अंत झाला आणि श्रीकृष्ण
सर्व मान्यवरांना मी स्थानापन्न होण्याची विनंती करतोय. यानंतर आपल्या पुढे सुरुवात होत आहे एका चित्तथरारक अशा कार्यक्रमाची, तो म्हणजे दहीहंडी फोडण्याची स्पर्धा. तत्पूर्वी सर्व जे काही स्पर्धक आहेत या स्पर्धकांनी सलामी द्यायची आहे, त्यासाठी सर्वात अगोदर आमंत्रित करतो इयत्ता दहावी अ च्या मुली. दहावी अ च्या मुलींनी यायचं आहे सर्वांनी.
जोरदार टाळ्या.